वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वंदनीय राष्ट्र संत श्री तुकोजी महाराज की जय. पूज्य मंजुळा माता की जय. परमहंस साळंगोजी महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. अ अ ये हो विठ्ठले भक्तजन वत्सले, ये हो विठ्ठले भक्तजन वत्सले. ये हो विठ्ठले भक्तगण वत्सले, ये हो विठ्ठले भक्तगण वत्सले. करुणा कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे पांडुरंगे भक्तगण वत्सले. ये हो विठ्ठले भक्तगण वत्सले.
ये हो विठ्ठले, भक्त जन वत्सले. सजल जलद घन पीतांबर परिधान, सजल जलद घन, सजल जलद घन, सजल जलद घन पीतांबर परिधान, सजल जलद घन पीतांबर परिधान, येई उद्धरले. केसी राजे, केसी राजे, केसी राजे, केसी राजे, भक्त जन वत्सले. येई हो विठ्ठले, भक्त जन वत्सले. येई हो विठ्ठले, भक्त जन वत्सले. नामामने विश्वाची जननी, नामामने विश्वाची जननी, क्षीराब्धी निवासी जगदंबे, क्षीराब्धी निवासिनी अंबिके, भक्त जन वत्सले. येई हो विठ्ठले, भक्त जन वत्सले. येई हो विठ्ठले, भक्त जन वत्सले. पांडुरंग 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 पांडुरंग.
रंजले हो विठ्ठले, भक्तजन वत्सले हो विठ्ठले, भक्तजन.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची हो, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
काय तुझी वाणी सांगू श्रीरंगा, काय तुझी वाणी सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. काय तुझी वाणी सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा.
विठ्ठला माय बापा,
अभंगाला जोड ताडची फळाची, अभंगाला जोड ताडची फळाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला
माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
हरिओम.
हॅलो.
हरिओम.
आपण लवकरच कीर्तनाला सुरुवात करीत आहोत. आदरणीय गंगाताईंचं कीर्तन आल्या टेकडी. तत्पूर्वी आज सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. सकाळी आपण साबळे महाराजांच्या कीर्तनातून याचा थोडासा जो जे विश्लेषण आहे ते थोडासा ऐकलं. असे महामानव ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं आणि कसं वागावं हे शिकवणारं संविधान, मी कसा चालावा व माझा देश कसा चालावा हे जर कुणी सांगितलं असेल तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. त्यांचं स्मरण होणं या आपल्या चातुर्मास उत्सव समितीच्या व्यासपीठावर झालंच पाहिजे, नाही तर आमचं ते कर्तव्य आहे. महापरिनिर्वाण दिन, जे निर्वाण आपण या निर्वाणीसाठीच व्यासपीठावर आलेलो आहोत. चातुर्मास उत्सव समिती, विधाता मृत्यू हो कैसी हजारो लोग रोते, तसं निर्वाण माझं का होऊ नये, मी त्यांच्यासारखा का होऊ नये. महापरिनिर्वाण दिन आहे, मग त्यांच्याप्रमाणेच माझं निर्वाण व्हावं. म्हणजे या समाजात जर मी जन्मलो आहो, या भारतात मी जन्म घेतलेला आहे, त्या भारतात माझा काहीतरी खारीचा वाटा हा समाज नव्हे, हा देश नव्हे, तर संपूर्ण विश्व सुरळीत चालण्याकरता माझा वाटा असावा. एवढं बाबासाहेबांनी आपल्याला जे तत्वज्ञान दिलं, आज त्यांचं स्मरण आपण या ठिकाणी करत आहोत. आदरणीय रंजन भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी एक बाबासाहेबांचे गीत म्हणावं आणि त्यानंतर त्यांचं करावं आणि त्यानंतर कीर्तनाला आपण लगेच सुरुवात करू.
हरिओम. अमृतवाणी ही बुद्धाची, ऐक देऊनी ध्यान, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण. अमृतवाणी ही बुद्धाची, अमृतवाणी ही बुद्धाची ऐक देऊने ध्यान साधन्या या जन्मी निर्वाण साधन्या
या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण.
धम्माईतकी सुयोग शिकवण अन्य कुठेही मिळेन शोधून. धम्माईतकी सुयोग्य शिकवण अन्य कुठेही मिळेन शोधून. तथागताची शाश्वत सत्ते तथागताची शाश्वत सत्ते स्वानुभवाने साधन्या या जन्मी निर्वाण साधन्या या जन्मी निर्वाण. अमृतवाणी बुद्धाची अमृतवाणी श्री बुद्धाची ऐक देऊने ध्यान साधन्या या जन्मी निर्वाण
साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण,
साधन्या या जन्मी निर्वाण साधन्या या जन्मी निर्वाण.
हॅलो, मी आदरणीय गंगाताईंना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. नेहाला विनंती करतो की आदरणीय गंगाताईंना आपण व्यासपीठावर आणायचं आहे. आपण लगेच कीर्तनाला सुरुवात करीत आहोत.
नाही.
बरोबर आहे का? हो, तिकडली पूर येत आहे.
आदरणीय गंगाताई आढळ्या टेकडीवर महिला आश्रमात असतात. परमपूज्य तुकाराम दादापासनं एक प्रेरणा, राष्ट्रसंतांची ग्रामगीता, या ग्रामगीतेचा तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार हे कार्य सतत चालू असतं. आम्ही नेहमी महिला आश्रमात जात असतो, यांचं कार्य बघत असतो, रेखाताईंसोबत वगैरे. त्यांचं मूळ गाव पांढरवाणी, परंतु संपूर्ण गुरुदेवांच्या सेवेत राष्ट्रसंतांचं तत्वज्ञानाच्या सेवा करीत असतात. असा एवढाच अल्प परिचय त्यांनी मला सांगितला. मी चातुर्मास उत्सव समितीच्या वतीनं गंगाताईंना विनंती करतो, आपल्या कीर्तनास सुरुवात करावी.
हॅलो.
हॅलो. सद्गुरुनाथ महाराज अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान मंगल स्वरूप तो आप हो, हम तो तुम्हारे दास है.
महाराज की जय.
तुम्हारी कृपा मंगल करे, ऐसा रहे अभ्यास है. यही चाहते मंगल करण, नित ख्याल हमको दीजिए. हे सतगुरु हम बालकों पर नयन बरखा कीजिए. वंदनीय राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज गुरुदेव ऐसी हो दया, जग
की जय.
जग का अंधेरा दूर हो,
सतधर्म सूरज की प्रभा से दम्भ सारे चूर हो. अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी, सहयोग समता से यही सृष्टि करे हम स्वर्ग की, सृष्टि करे हम स्वर्ग की. पूज्य माय मंजुळा माता की जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय.
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.